Ramdas Athwale बोलतायत, थेट जाऊया.
काय सुरू करायचं? आता आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि हा आमच्यासाठी अत्यंत दुःखाचा दिवस असला तरी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं की दलितांच्या आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक जबरदस्त अशा पद्धतीची प्रेरणा, स्फूर्ती येते. आणि बाबासाहेबांचं महाकार्य जे आहे हे या देशासाठी त्यांनी केलेलं आहे. बाबासाहेबांनी विश्वशांतीसाठी बौद्ध धर्माची दीक्षाही घेतलेली आहे. त्याचबरोबर या देशाचं संविधान लिहून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अखंड भारताची संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांना सातत्यानं मान्य होती. बाबासाहेब आंबेडकर हे दलितांच्या न्यायासाठी संघर्ष करत असले तरी आपला देश एक राहिला पाहिजे, आपल्या देशातल्या प्रत्येक जातीच्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, हीच भूमिका देशाच्या संविधानामध्ये मांडण्यात आलेली आहे. आणि देशाच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव साऱ्या जगामध्ये आहे. एक तर आज बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करत असताना आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा गर्व आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला प्रचंड अभिमान आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेसाठी सातत्यानं प्रयत्न करत होते तो रिपब्लिकन पक्ष चालवण्याची संधी माझ्यावर आलेली आहे. आणि सर्व देशामध्ये बाबासाहेबांचा पक्ष निळा झेंडा जो आहे हा पोचवण्याचं काम मी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मी केलेलं आहे. आणि मला बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये नरेंद्र मोदी यांनी मला संधी दिलेली आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना आमचं एवढंच उत्तर आहे की संविधानाला राजकारणात आणू नका, बाबासाहेब आंबेडकरांना राजकारणात आणू नका. बाबासाहेब आंबेडकर तर सर्वांचे होते, तुमचे होते, आमचे होते, त्यांचे होते, यांचे होते. देशात एकशे चाळीस कोटी लोकांचे बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यामुळं त्यांच्यावर सर्वांचा अधिकार आहे. पण मिसगाईड करण्यासाठी त्याचा उपयोग करू नका अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे. या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार बदलणार हा जो खोटा प्रचार होता तो प्रचार एवढा चालला नाही आणि दलित आणि आंबेडकराईट लोकांनी प्रचंड मतदान जे आहे ते महायुतीला केलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जी आमची महायुती आहे या महायुतीला maharashtra मध्ये प्रचंड यश मिळालेलं आहे आणि सरकार काल स्थापन झालेलं आहे. आणि महायुतीचं सरकार हे maharashtra तल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, maharashtra तल्या प्रत्येक समाजासाठी काम करत राहणार आहे. आणि महाराष्ट्राचा विकास हाच आमचा आहे ध्यास, महाराष्ट्राचा विकास हाच आमचा ध्यास. आणि त्यासाठी आमचं सरकार माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, आर पी I आणि आम्ही ते सगळेजण या महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, ब्राह्मण असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्यासाठी हे सरकार काम करत राहील अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि मी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना देशातल्या तमाम जनतेला, दलितांना मी एवढंच नम्र निवेदन करतो की बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष जिवंत ठेवण्याचं काम, तो प्रत्येक जाती धर्माच्या माणसावर पोहोचवण्याचं काम जे आहे ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
Zee twenty-four Taas.